मित्रांनो, H S R P number plate याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्याची process काय, याचा एक व्हिडिओ आपण आधी देखील टाकला होता. परंतु आज आपण बोलणार आहोत जे मॅन्युफॅक्चर करतात H S R P number plate, तो आता चेंज झालेला आहे. आधी रिअल मेझॉन या कंपनीकडे ही process होती. त्यांच्या वेबसाईट थ्रू पूर्ण ऑर्डर घेतली जायची, त्यांच्याकडूनच त्या त्या डीलरला ती नंबर प्लेट पोहोचवली जायची बाय कुरिअर. नंतर आपण ती बसवून घेतो. इथे एक लक्षात घ्या, आर टी ओकडून दोन तीन वेगवेगळे व्हेंडर आहेत ज्याच्या माध्यमातून H S R P number plate booking करू शकतो आपण. परंतु जसं जसं आपण बुकिंग करतो, त्या त्या व्हेंडरचा कोटा त्या महिन्यापुरता कंप्लीट झाला तर आर टी ओकडून ते ऑटोमॅटिक चेंज केलं जातं. तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम बुकिंगला जाल तेव्हा वेगळ्या व्हेंडरची वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट जरी सेम असेल transport dot Maharashtra dot G O V, त्याच्यावर अप्लाय बुकिंगला क्लिक केल्यानंतर तो त्या त्यावेळेस जो व्हेंडर अवेलेबल असेल त्या व्हेंडरच्या वेबसाईटला ऑटोमॅटिक शिफ्ट होतो. आणि त्या प्रोसेसची पूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओतून देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि process जाणून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. या नवीन प्रोसेसमध्ये तुम्हाला same transport dot Maharashtra dot G O V या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आधीसारखंच एच एस आर पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि ऑनलाईन बुकिंग या ऑप्शनला प्रोसीड करायचं आहे. त्याबरोबर नवीन पेजमध्ये तुम्हाला तुमचा आर टी ओ विचारला जाईल, जिथे तुमचं गाडी रजिस्ट्रेशन झाले असेल तिथे आर टी ओचे कोड आहेत. एम एच झिरो वन पासून सर्व कोड तुम्हाला दिसतील. तुमच्या गाडीचं रजिस्ट्रेशन ज्या आर टी ओमध्ये झालं आहे तो कोड इथे घ्यायचा आहे. तो घेतल्यानंतर अप्लाय केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट रोज मेटा ह्या कंपनीच्या वेबसाईटला घेऊन गेलं जाईल. या वेबसाईटवर तुम्हाला H S R P number plate booking करण्याची पूर्ण process दिसून येईल. वरच्या बाजूला तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत, ट्रॅक करणे, ऑनलाईन बुकिंग करणे, काही तुम्हाला कंप्लेंट असेल तर ते देणं किंवा असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला वरती बघायला मिळतील. त्याच्या खालीच पहिलाच ऑप्शन आहे online booking for H S R P colour number plate. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील विंडोमध्ये बुकिंगची पूर्ण माहिती भरायची आहे. जसं आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं, रिअल मेझॉन कंपनीकडे देखील सेम process होती आणि ह्या रोज मेटा कंपनीकडे भरपूर चेंजेस झालेले आहेत. त्यांनी थोडीशी सुटसुटीत पद्धत दिली आहे आपल्याला, कशी ती जाणून घेऊया. इथे तुम्हाला स्क्रीनवर आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे गाडीचा, जो तुमचा असेल. त्याच्या खाली चॅसिस नंबर आणि इंजिन नंबर आहे, दोन्हीचे लास्ट पाच डिजिट टाकायचे आहेत आणि खाली तुमचा मोबाईल नंबर. हे सर्व टाकून झाल्यानंतर शेजारील कॅप्चा टाका आणि क्लिक here या बटनावर क्लिक करा. सिस्टीममध्ये तुमचा डेटा व्हेरीफाय होईल. सर्व डेटा व्हेरीफाय झाला, गाडी नंबर, चॅसी नंबर आणि इंजिन नंबर सर्व मॅच झालं तर पुढील पेजला घेऊन जाईल. स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली गाडीची माहिती विचारली जाईल. बाकीचे डेटा ऑटोमॅटिक आलेला आहे तुमच्या गाडी नंबरनुसार. खाली तुम्हाला तुमचं ओनर नाव डायरेक्ट टाकायचं आहे. त्याच्यामध्ये ज्या मालकाच्या नावावर गाडी असेल त्याचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. नाव झाल्यानंतर खाली मेल I D आणि मोबाईल नंबर. मोबाईल नंबर आपण आधीच टाकला आहे, त्यामुळे तो ऑटोमॅटिक आला.
मेल I D तुम्हाला नवीन एंटर करायचा आहे आणि बिलिंग ॲड्रेस याच्यामध्ये तुमच्या आधार कार्डनुसार जो ॲड्रेस असेल तो टाकू शकता. ॲड्रेस टाकून झाल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबरवरती दिला होता त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकणं कंपल्सरी आहे. ओ टी पी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर पुढील पेजवर तुम्हाला अशा अशा प्रकारची माहिती दिसेल, ज्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. एक अपॉइंटमेंट घेण्यासाठी ऑप्शन आहे आणि सेकंड ऑप्शन आहे होम व्हिजिटसाठी. हा एक चांगला पर्याय दिलेला आहे ज्यांना फिटमेंट सेंटरला जायची वेळ नसते किंवा तिथं जाऊन जास्त वेळ घालवायला आवडत नाही, अशा वेगवेगळ्या कारणामुळे ज्यांना घरी बसून देखील ही फिटमेंट करता येईल अशा लोकांसाठी हा ऑप्शन आहे. परंतु त्यासाठी होम व्हिजिटचे थोडे चार्जेस आहेत, ज्याच्यामध्ये टू व्हीलरसाठी एकशे पंचवीस रुपये आणि टू व्हीलर सोडून बाकी सर्व गाड्यांसाठी दोनशे पन्नास रुपये अशा प्रकारचे ते चार्जेस आहेत. ज्यांना फिटमेंट सेंटर जायची वेळ नसेल त्यांनी घरी देखील बुकिंग करू शकता, त्याचं देखील अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. ज्यांना फिटमेंट सेंटरला जायचं असेल ते एक्स्ट्रा पैसे घालवायचे नसतील तर त्यांनी पहिला ऑप्शन घेऊ शकता. आता ह्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही जिथं असाल तिथला फक्त पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. तो पिनकोड टाकल्यानंतर त्या पिनकोडच्या रिलेटेड जेवढे काही फिटमेंट सेंटर जवळचे असतील ते सर्व खाली दाखवले जातील. प्रत्येक फिटमेंट सेंटरच्या साईडच्या ॲरोला तुम्ही क्लिक करा, खाली त्याचा ॲड्रेस दिला जाईल आणि त्या फिटमेंट सेंटरला सर्वात जवळच्या अपॉइंटमेंटची तारीख कुठल्या अवेलेबल आहे ते देखील दाखवलं जाईल. त्यामुळे तुमचा पिनकोड टाका आणि खालील लिस्टमधील कुठल्याही एका तुमच्या सोयीनुसार एका फिटमेंट सेंटरला क्लिक करा, खालची डेट चेक करा, तुम्हाला ओके वाटली डेट तर त्या फिटमेंट सेंटरला तुम्ही कंटिन्यू करा. नेक्स्ट केल्यानंतर तिथे तुम्हाला स्लॉट दाखवले जातील, कुठल्या डेटला ते फिटमेंट सेंटरला अवेलेबल आहेत. स्टार्टिंग जवळचे सगळ्यात स्लॉट आणि पुढील सर्व स्लॉट हे दाखवले जातील. त्या त्या डेटनुसार क्लिक करा आणि त्या टायमानुसार सिलेक्ट करा. ज्या टाईमच्या पुढे अवेलेबल ऑप्शन आहे त्याला तुम्ही क्लिक करून तो स्लॉट सिलेक्ट करू शकता. पण लक्षात घ्या, स्लॉट हे फक्त नावाला आहेत. पर्सनली माझा अनुभव सांगतो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला किती वेळ जाईल नक्की सांगता येत नाही. तिथे गर्दी असते किंवा तिथला प्रॉपर मॅनेजमेंट जर नसेल तर तुम्हाला दोन तीन तासापेक्षा जास्त वेळ जाऊ शकतो तिथं. जरी तुम्ही दोन वाजताचा अपॉइंटमेंट घेतलं तर तुमचं गाडी चार वाजता देखील तुमचा नंबर प्लेट बसवून होऊ शकते. त्यामुळे स्लॉटचं काही देणे घेणं नाही, स्लॉट फक्त नावाला घ्या तुम्ही. आणि पुढील पेजवर तुम्हाला डायरेक्ट पेमेंटचे विंडो दिसेल, ज्याच्यामध्ये किती पेमेंट करायचं आहे ते दाखवलं जाईल. फोर व्हीलरला आठशे ऐंशी रुपये पेमेंट आहे आणि टू व्हीलरला साडेपाचशेच्या आसपास पेमेंट आहे. चेक करून घ्या आणि पे ऑनलाईन या बटनवर क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर पेमेंट गेटवे ओपन होईल, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे पेमेंट ॲक्सेप्ट आहेत. तुमचे यू पी आयने पेमेंट करा, नेट बँकिंगने करा, क्रेडिट कार्डने करा, सर्व पेमेंट ऑप्शन अवेलेबल आहेत. प्रत्येकाचे गेटवे चार्ज वेगळे आहेत. तुमच्या सोयीनुसार कुठलाही पेमेंट ऑप्शन घ्या आणि पेमेंट करून घ्या. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला लगेच पुढील स्क्रीनवर पूर्ण अपॉइंटमेंटची माहिती दिली जाईल, ज्याच्यामध्ये अपॉइंटमेंटची वेळ, तारीख, ते लोकेशन कुठं आहे, तिथला मोबाईल नंबर, फिटमेंट सेंटरचा मोबाईल नंबर, या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातील. लेफ्ट साईडला तुम्हाला प्रिंट नावाचं एक ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून तुम्ही त्याची पी डी एफ डाउनलोड करू शकता. सिंगल पेजची पी डी एफ मिळेल, त्याची प्रिंटआउट काढून घ्या आणि जे अपॉइंटमेंट तुम्ही घेतलेलं आहे त्या अपॉइंटमेंटला त्या फिटमेंट सेंटरला जाऊन तुमची नंबर प्लेट बसवून घ्या. आणि फिटमेंट सेंटरला जायची गरज नसेल तर आधी सांगितल्याप्रमाणे तिथला त्रास जर वाचत असेल तुमचा तर होम यूज चार्ज घेतलेला पर्याय देखील उत्तम आहे. दोनशे रुपये एक्स्ट्रा जातील तुमचे, एकशे पंचवीस किंवा दोनशे पन्नास गाडीनुसार ते एक्स्ट्रा जाईल पेमेंट, पण तुमचा त्रास वाचेल तिथे जायचा. त्यांचा माणूस घरी येऊन बसून देईल, पाच मिनिटात काम होऊन जाईल. म्हणजे तुमची बाकीची कामं करता करता ही देखील process होऊन जाईल. म्हणजेच आधीच्या रिअल मॅझॉन ह्या वेबसाईटमध्ये हा ऑप्शन नव्हता, जो या ठिकाणी तुम्हाला होम विजिटचा ऑप्शन आलेला आहे. तो एक प्लस पॉईंट आहे तुमचा. तुम्ही अजून देखील H S R P number plate तुमची बसून नसेल घेतली तर ह्या प्रोसेसने लगेच ऑर्डर करा आणि अपॉइंटमेंट घेऊन ती नंबर प्लेट मागवून घ्या. आशा करतो पूर्ण माहिती तुम्हाला कळाली असेलच. याच्यात जर काही डाऊट असेल किंवा फिटमेंट सेंटरवर तुम्हाला काही वेगळे अनुभव आले असतील तर तुम्ही शेअर करू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.